Hello guys, welcome and welcome back to the channel World of Sunshine. मी जयश्री नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी घेऊन येते travel, lifestyle, fashion, food, D I Y आणि मेकअप.
जिंग जिंग जिंग. और पिल्लू, और पिल्लू, और पिल्लू, और बोलो, और बोलो. अरे हसली बाई, हसली बाई. कुठे बघते तू, कुठे बघते, एवढी हसते तू, कुठे बघते?
सो आज आहे थर्टी फर्स्ट आणि आज आमच्या पिल्लूचे डॅडा आलेले आहेत तिला भेटण्यासाठी आणि थर्टी फर्स्ट आमच्याबरोबर सेलिब्रेट करण्यासाठी. सुट्ट्या होत्या म्हणून ते देखील आले आणि पिल्लू बघा किती छान असते त्यांच्याकडे पाहून.
चला बाबा, चला थर्टी फर्स्ट करून टाकू आपण. चला आता, चला आलेच आहे तुम्ही तर, <laughs> आलेच आहे लवकर तर चला थर्टी फर्स्ट करून टाकू आपण.
आलं बाबले, आलं बाबले.
हा उठा उठा, उठायला पाहतात काय लगेच?
मग हे बघ, आमचं पिल्लू आता झोपले झोपले, आता उठणार आहे. कोण आलंय, कोण आलंय? बिझी आहे, बिझी आहे डेडा, बिझी आहे. हा
त्यानंतर आम्ही घरात छोटीशी मस्त अशी पार्टी केली फॅमिलीसोबत थर्टी फर्स्टला आणि हा न्यू इयरचा फर्स्ट पिक्चर आम्ही क्लिक केलेला आहे.
आहे माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून सगळ्यांना हॅपी न्यू इयर. तुम्हाला या वर्षी सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आमचं बाळ देखील सव्वा महिन्याचं झालेलं आहे आणि तिचे डेडा पण आलेले आहेत. तर आम्ही विचार केला की तिला केंद्रात स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी घेऊन जावं असं. खूप आधीपासून प्लॅन होता, पण सव्वा महिना झालेला नव्हता आणि आता झालेला आहे म्हणून मग आम्ही घेऊन जातोय तिला. फर्स्ट टाइम तिला आज आम्ही घराच्या बाहेर कुठेतरी बाहेर घेऊन चाललो आहे आणि ते पण आम्ही ठरवलं की आधी केंद्रात स्वामी स्वामींचं दर्शन घेऊया आणि मग बाकी सगळ्या काही गोष्टी आहेतच. सो आता आम्ही निघालो केंद्रात. बाळाची तयारी वगैरे सगळं काही जे काही आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. सो
रेडी होण्यासाठी सगळं काही इथे काढून ठेवलेलं आहे. बाळाच्या आता छान छान आजीने आंघोळ घातलेली आहे. मस्त आता आमचं पिल्लू रेडी होणार आहे आणि मग आम्ही केंद्रात जाऊ.
डुगू,
ही आमची गोंडुली मनीमाऊ इथे छानपैकी अशी तयार झालेली आहे. कमेंटमध्ये सांगा बरं किती छान दिसते ती. आणि आता डॅडांशी तिच्या गप्पा मारते आहे आणि आता आम्ही रेडी आहे, आता आम्ही जाणार आहे.
आमचं पिल्लू झालेलं आहे तयार. हम्म, जाण्यासाठी रेडी आहे.
येऊ.
बेटा, तुझं ते हे पण देऊन देऊ का तुला सोबत असलं तर?
का बरं?
समजा उठली उठली तर.
एवढ्यात लगेच थोडी उठते ती. लगेच दहा मिनिटात आम्ही येऊन जाणार आहे.
पण अगं, तुम्ही दोन ठिकाणी जाणार आहात ना?
नाही ग, मी आली झोपून.
चला.
चला. हं, हं, हं.
पोचलेलो आहोत आम्ही आता केंद्रात. खूप छान फिलिंग आहे. जिथे मी लहानपणापासून ज्या केंद्रात जाते तिथे आज मी माझं बाळ घेऊन गेली तर मला खूप छान वाटलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आम्ही गेलो आमच्या इथल्या गणपती मंदिरात, कारण जितकी श्रद्धा स्वामींवर आहे तेवढीच बाप्पावर देखील आहे, म्हणून आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो. आणि बाप्पाचं मंदिर देखील खूप सुंदर आहे, म्हणून पहिले बाप्पाचं आणि स्वामींचं दर्शन घेणं हे खूप इम्पॉर्टंट वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही आता आलेलो आहोत गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आणि आमच्या पिल्लूला छान छान आशीर्वाद द्या असं म्हणण्यासाठी. तिथे आता आम्ही दर्शन घेतो आहोत गणपती बाप्पाचं. बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर पाच मिनटं आम्ही तिथे छान असं मंदिराच्या आवारात बसलो. खूप छान वाटलं आणि मन प्रसन्न देखील झालं. आता आम्हाला घरी जायचं आहे म्हणून आम्ही बाळाला रेडी करतो आहोत परत पॅक करून, कारण तिला बाहेरची हवा नको लागायला जास्त, म्हणून असं छानपैकी परत पॅक करून घेतलेलं आहे.
छान.
आणि ती झोपलेलीच होती, त्यामुळे मग जास्त काही खेळवता वगैरे तिला तिथे आलं नाही. आणि आता आम्ही घरी निघालो आहोत. हे सगळे व्हिडिओज पिल्लूचे माइलस्टोन म्हणून माझ्याकडे सेव्ह व्हावेत म्हणून मी यूट्यूबला पण शेअर करते आहे आणि कायम आमची मेमरी असावी म्हणून आमच्याकडे असावेत म्हणून देखील व्हिडिओ शूट केले आणि त्याच्याबरोबर तुमच्याबरोबरही मी ते शेअर करते, कारण तुम्ही देखील आमच्या फॅमिलीचा एक हिस्सा आहात म्हणून.
हॅलो गाईज, तर अजून एक गोष्ट सांगायची होती. फेरिटो इंटरनॅशनल यांच्याकडून खूप छान अशी डायपर बॅग पिल्लूसाठी आपल्या रिसीव्ह झालेली आहे आणि ही ती बॅग आहे. मी आधीच ओपन करून पाहिली, पण तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करावी. तर ही अशी डायपर बॅग आहे जी मला फेरिटो इंटरनॅशनल यांच्याकडून आलेली आहे आणि खूप सुंदर अशी बॅग आहे ही. पॉकेट्स हिला आहेत आणि ही एक्स्ट्रा पॉकेट आहे की आपल्याला कॉईन्स वगैरे किंवा काही ठेवायचं असेल तर आपण याच्यात ठेवू शकतो. त्यानंतर फ्रंटला चेन आहे, याच्यात मोबाईल वगैरे तुम्हाला काही ठेवायचं असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. आफ्टर that याच्यामध्ये तुम्ही तीन बॉटल्स स्टोअर करू शकता आणि त्या गरम देखील राहतील अशी ही बॅग आहे. त्यानंतर इथे अजून एक आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्राचे काही मेडिसिन्स वगैरे काही ठेवायचं असेल तर तुम्ही यात ठेवू शकता.
त्याचबरोबर बॅग, त्यानंतर हे आतमध्ये आहे ही चेन. खूप मोठं असं इकडे पॉकेट आहे, खूप मोठं, ज्याच्यात आपण बाळाचे कपडे वगैरे सगळे ठेवू शकतो. त्यानंतर आतमध्येही खूप छान जास्त एक तीन, चार, पाच, सहा सहा कप्पे आतमध्ये आहेत, ज्यात आपण बाकीचे काही वस्तू असतात, लहान बाळाचे खूप सारं सामान असतं, ते सगळं काही आपण याच्यात ठेवू शकतो. तर मी अजून एक व्हिडिओ बनवेल की what's in a diaper bag, तर तो व्हिडिओ नक्की येईल जेव्हा मी बॅग पूर्णपणे भरेल. I think तो व्हिडिओ नाशिकला गेल्यावरच येईल. आणि खूप छान आहे, मागेसुद्धा पॉकेट आहे आणि क्वालिटी म्हणाल तर खूप छान आहे. क्वालिटी वॉटरप्रूफ आहे आणि खूपच सुंदर क्वालिटीची बॅग, खूपच सुंदर क्वालिटीची बॅग आहे. सो तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही देखील फेरिटो इंटरनॅशनल यांच्याकडून घेऊ शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Till then, tata, bye bye, take care.